बुलेटिनच्या सुरुवातीला Mumbai तल्या जिन्ना हाऊसवरून सुरू झालेल्या वादाची बातमी. Mumbai तील मोहम्मद अली जिन्ना यांचं Jinnha House तोडून तिकडे सांस्कृतिक केंद्र उभारावं अशी मागणी भाजपचे आमदार मंगल प्रभात लोढा यांनी केली आहे. मात्र लोढा यांच्या या मागणीवरून नव्या वादाला तोंड फुटलंय. या सगळ्या प्रकरणाचा आढावा घेणारा हा स्पेशल रिपोर्ट.
Mumbai च्या मलबार हिलमधला हा बंगला भारत आणि पाकिस्तानच्या सीमे इतकाच आता वादग्रस्त बनलाय, कारण बॅरिस्टर जिन्ना यांचा हा बंगला नेस्तनाबूत करण्याची मागणी जोर धरू लागली.
पीडब्ल्यूडी इसकी देखरेख करती है, तो मेरी सरकार से निवेदन था कि इसको केंद्र प्रस्ताव पारित करके केंद्र सरकार में भेजा जाए, महाराष्ट्र सरकार अपने कब्जे में ले और इसको महाराष्ट्र के बने हुए पचास साल पूरे हो रहे हैं तो इसको एक सांस्कृतिक केंद्र के रूप में महाराष्ट्र का गौरवमय इतिहास ऐसा करके इसको विकसित किया जाए। पुराने Jinnha House को पूरा नेस्तनाबूद कर दिया जाए, क्योंकि वो हमारी गुलामी और भारत को तोड़ने के षड्यंत्र का प्रतीक है।
मुख्यमंत्र्यांच्या निवासस्थानाच्या अगदी समोर असलेल्या या बंगल्यामध्ये प्रवेश सध्या निषिद्ध आहे, पण अडीच एकरात पसरलेल्या बंगल्याचा इतिहासही मोठा रंजक आहे. एकोणीसशे छत्तीस मध्ये लंडनहून भारतात परतल्यानंतर जिन्ना यांनी हा बंगला उभारला. त्या काळी हे घर बांधण्यासाठी जिन्ना यांना तब्बल दोन लाखांचा खर्च आला. या घराचं संपूर्ण बांधकाम हे युरोपियन स्टाईलचं आहे. त्यासाठी इटालियन मार्बल आणि वॉल्टनचं लाकूड खास परदेशातून आयात केलंय. फाळणीनंतर जिन्ना पाकिस्तानला गेले, पण मुलगी दीना वाडिया यांनी या बंगल्यावर हक्क सांगितला. पण एनिमी प्रॉपर्टी ऍक्ट अंतर्गत हा बंगला सरकार दरबारी जमा झाला.
जब जिन्ना पाकिस्तान चले गए सत्तावन में, तब से वो खाली पड़ा है। और तभी जिन्ना ने जवाहरलाल नेहरू को लिखा भी था कि ये मेरा बंगला है, वो किसी को मत देना, मैं कभी यहाँ पर आके Mumbai में रहना चाहता हूँ। भावात्मक अपील किया था और जवाहरलाल ने इसलिए उसको रोक भी दिया था। वो उसको, उसको कुछ नहीं किया और गवर्नमेंट के कंट्रोल में ले लिया। एक पहली बात ये हुई। और इसमें लिखा था कि अगर किसी को देना है तो ब्रिटिश एम्बेसी को किसी को दे दीजिए, ब्रिटिशर यूरोपियन को किसी को दे दीजिए या हिंदुस्तान के किसी राजा को दे दीजिए और किसी को मत दीजिए। अकॉर्डिंगली our government Jinnha House को ब्रिटिश डेप्यूटी एम्बेसडर जो यहाँ पर रहते थे वो बम्बई में, उनको भाड़े किराए पर दे दिया था और वहाँ पर तीन चार साल तक वो ब्रिटिश एम्बेसी रही थी।
दरम्यान या प्रकरणावरून आता वादही उफाळून आलाय. सत्ताधाऱ्यांनी या प्रकरणाचं राजकीय भांडवल केल्याचा आरोप राष्ट्रवादीनं केलाय.
आमचं म्हणणं आहे, लोढा साहेब, बुलडोजर घ्या, आत्ताच पाडा, कोणाचा विरोध नाही. तुमच्या केंद्रात सरकार आहे, राज्यात सरकार आहे, करून दाखवा. नुसता राजकीय वातावरण निर्मितीसाठी कुठलेही पत्र पाठवू नये. या जागेचा वाद आमच्या माहितीनुसार न्यायालयामध्ये प्रलंबित आहे.
हेरिटेजच्या नावाखाली आपण ब्रिटिशांनी बांधलेल्या अनेक ऐतिहासिक इमारती जपल्या आहेत, पण भारतामध्ये जिन्ना यांना फाळणीचे खलनायक म्हटलं जातं. अर्थातच त्यामुळेच त्यांच्या खाणाखुणा पुसण्याचा प्रयत्न होतोय. शिवाय प्रश्न मलबार हिलमधल्या सोन्याच्या भावातल्या अडीच एकर जागेचा आहे. मनश्री पाठक आणि मयूर परीखसह अक्षय भाटकर, ABP MAJHA, Mumbai.